आपली जे घर असतं त्याचा खरंच आपल्या लाईफवरती इम्पॅक्ट होतो का? म्हणजे डिटेलमध्ये विचारायचं आहे.
ओके. हो, नक्कीच होतो. कसं आहे बघ, तू माणूस, कुठलाही माणूस काही विचार करू शकतो, राइट?
हं.
पण तो काय विचार करायचा हे तो विचार करू शकतो का?
बरोबर.
म्हणजे कसं सांगायचं आहे, की समज तुला आता 2च माणसाच्या डोक्यामध्ये विचार असतात. एक पहिली गोष्ट त्याला जे बनायचं आहे. फॉर एक्झाम्पल त्याला पैसा कमवायचा आहे, त्याला 100 करोड कमवायचे ते. दुसरं थॉट काय येणार? दुसरे विचार त्याच्या मनामध्ये काय चालू असणार? जसे तुझ्या घरात काय चालू आहे, तुझे भाऊ-बहीण, आई-बाबा, तुझ्या घरातले प्रॉब्लेम्स, कोणाला काही आजार आहे आणि काय फायनान्शियल प्रॉब्लेम्स आहेत.
हं. हं. हं.
या 2च गोष्टींचा तू विचार करू शकतोस. फॉर एक्झाम्पल आज आपण podcast करतोय. जर तुला श्रीमंत व्हायचंय किंवा श्रीमंत व्हा या podcast चा विचार किंवा या podcast चं नाव जे तू ठेवलंय, याचा कधीतरी तू विचार केला असेल.
हं. बरोबर.
तर वास्तू कधी काम करते? जेव्हा तू एक तुझ्या सबकॉन्शियस माइंडचा पॅटर्न बदलतोस, तर तो सबकॉन्शियस माइंड पॅटर्न कुठून येतो? तो तुझ्या घरातून येतो. तू जिथे राहतोयस, तू ज्या चार भिंतींमध्ये राहतोयस, तू या चार भिंतीमध्ये कशा गोष्टी कुठे ठेवलेल्या आहेत, त्याच्यानुसार तुझा सबकॉन्शियस पॅटर्न डिफाईन होतो. फॉर एक्झाम्पल आता आपण स्टुडिओमध्ये बसलोय, राईट?
हं.
कॉन्शियसली तू मला ऐकतोयस, मी तुला सांगतोय.
बरोबर.
बट आपल्या सबकॉन्शियस माइंडला हे माहिती आहे, की आपण एका स्टुडिओमध्ये आहोत आणि ह्या-ह्या गोष्टीवरती, ह्या-ह्या टॉपिकवरती कन्व्हर्सेशन करतोय.
हं.
तर वास्तू ही अशी इम्पॅक्ट करते, की कुठे काय ठेवलंय आपण, त्याच्यानुसार आपले थॉट्स आणते आणि त्यानुसारच आपल्या इन्कम किंवा आपली हेल्थ किंवा वेल्थ किंवा रिलेशनशिप यांना मॅटर करतं.
ओके. म्हणजे जसं सायन्समध्ये energy असते, समजा प्रोटॉन, न्यूट्रॉन्स जे असतात, त्याप्रमाणे ते आपल्यावरती इम्पॅक्ट करत असतात.
हां. इम्पॅक्ट करतं, राईट. तसंच वास्तू ही तुम्ही तुम्ही कुठे काय गोष्टी ठेवल्या आहेत, तुमची एंट्रन्स कुठे आहे, तुमचे बेडरूम कुठे आहे, तुमचं देवघर कुठे आहे, तुम्ही कुठे फ्रेम लावली आहे का?
हं.
जसं आपण आपल्या पाठी बघू शकतो, फ्रेम्स आहेत फार स्टुडिओमध्ये चांगले लावलेले.
हं. बरोबर.
तर त्या गोष्टी तुझ्या लाईफवर इम्पॅक्ट करतात. तुझं नाव, जसं या podcast चॅनलचं नाव आहे श्रीमंत व्हा.
हं.
ओके. हे नाव तुला नेहमी श्रीमंतच बनवणार.
हं, हं.
ओके. सो ह्या गोष्टी तुझ्या वास्तूमध्ये आपण कसे फॉलो केले आणि आपण श्रीमंत बनू, हे वास्तू आहे.